नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आशुतोष ताडे माझ्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतोय. तर आपण आज बघणार आहे शेतकरी मित्रांना यश का नाही मिळत किंवा नवीन कोणीतरी शेळीपालन चालू करतायत त्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती आहे. तर आज आपण 3 मुद्दे असे बघणार आहे की आपल्याला शेळीपालनामध्ये यशस्वी ठरवतील. तर आज आपण पहिला जो मुद्दा बघणार आहे बाजारपेठेचा अभ्यास. मित्रांनो लोक म्हणतात शेळीपालन शेळीपाला. मित्रांनो लोक म्हणतात शेळीपाला, मी म्हणतो पहिले बाजार बघा. बाजार का म्हणतो की बाजारात गेल्यावर आपल्याला निदान दोन गोष्टी माहिती पडते की बाजारात आपल्याला दोन गोष्टीचं नॉलेज मिळतं. शेळी आपल्याला समजते, अजून बाजारात मागणी कोणत्या जास्त मोठ्या बकरीला आहे किंवा बोकडाला आहे की कोणत्या याला सगळ्यात जास्त मागणी आहे, तर त्या हिशोबानं शेळी चूज करायची. जर समजा बोर असेल, संगमनेरी असेल किंवा उस्मानाबादी शेळी असेल, त्या जातीला जर सगळ्यात जास्त मागणी असेल तर त्या गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि ती गोष्ट विचार धरून व्यवसाय सुरुवात करा. कारण की सध्या ज्या गोष्टीला मागणी असली की ती गोष्ट जाणार. आता तुम्ही जर तुम्ही कटिंग मार्केटला जर चालू करता सगळ्यात बेस्ट उत्तम म्हटल्यावर तर उस्मानाबादी आपली गावरान शेळी. गावरान शेळी माझ्या मते जी काळी शेळी आहे ती म्हणजे गावरान शेळी आहे. आणि तुम्हाला जर ईद वगैरे चालू करायची असेल तर तुम्ही शिरोईमध्ये जा, तोतापरीमध्ये जा. आणि मला तर वाटतं ईदसाठी पण खूप बेस्ट आहे मित्रांनो, कारण की एक वर्ष शेळी पाळायची, खूप सुंदर त्याला स्ट्रक्चर द्यायचा आणि मार्केटमध्ये जाऊन विकायचं किंवा लोक आपल्या घरी ईदपर्यंत येतात, असं काही दिमागात आयडिया येऊन तयार करा, कारण की बेस्ट राहील. एखादा आपल्याला मुनाफा कमवायचा म्हटलं की शेळीची देखणे, शेळीचं रुबाब, शेळीची दिखावा खूप सुंदर दिसले पाहिजे, तेव्हाच आपल्या शेळीला चांगला भाव भेटेल. कारण की बघा, शेळीचं वजन तरी 20 किलो, 30 किलो किंवा 50 किलो किंवा 60 किलो जरी असलं, पण शेळी देखणा असला की त्याला कोणता पण कस्टमर येऊन भाव विचार मिळतो. 1-1 लाखपर्यंत शेतकरी आपला 1-1 लाख रुपयाचा बकरा विकलेला आहे मित्रांनो ईदसाठी. आणि आपले कटिंगसाठी तर 8-9 हजार आपले बोकड तर समजा सहसा चालूच आहे. पण आपल्याला यशस्वी फार्म जर व्हायचा असेल तर 100% क्रॉसिंगमध्ये जा आणि ब्रीड तयार करा एक वर्षासाठी ईदसाठी, कारण की सगळ्यात उत्तम पर्याय तोच आहे मित्रांनो. बघा, 80,000ला जाईल, 70,000ला तरी जाऊ शकेल ना, थोडी मेहनत घ्या, बोकडला असं मस्त तयार करा की तो दिसायला पण सुंदर आणि कस्टमर पण खुश लागेल. चला तर मग आता दुसरा प्रश्न आपला, दुसरी जी गोष्ट आहे ती आहे गोष्ट चारा नियोजन, खुराक नियोजन. मित्रांनो, काही काही शेळी पालन, काही काही शेतकरी खूप थोडा हलगर्जीपणा करतात. मग कधी ती विकतच आणतील, जर चारा नसेल भेटला, काही काही लोक पत्ता म्हणतात, पत्ती म्हणतात, जे आपल्या बबुलचे पत्ता असतो ते पण विकत घेऊन शेळीला देतात. कुठं कुठं नियोजन नाही बसत, कुठं कुठं भेटतं. पण सहसा मित्रांनो नियोजन चारा पाणी हे जे आहे ना आपल्या शेतातूनच आलं पाहिजे, जेणेकरून आपला जो निम्मा खर्च आहे तो तिथंच वाचवतो. जसं झालं शिरोई घास झालं, दशरथ घास झालं, अजून मक्का झालं, नेपियर चारा झाला, घरचा लावा गवत आहे, हे आपला नफाच आहे मित्रांनो. तुम्ही जर शिल्लक इकडे तिकडे पैसे गुंतवून जर चाराचं नियोजन करत असाल तर ते फेल जाईल मित्रांनो. तुम्ही म्हणसाल की साला 5,000 रुपये साला चारायला जाऊ राहिले आणि 6,000 रुपये बोकड, 1,000 रुपये खिशात चालले आणि आपल्याला मजुरी काय भेटेल, हे रॉंग आहे मित्रांनो. बघा, बेस्ट राहील की आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या छोट्याशा जागामध्ये तरी तुम्ही ते नेपियर गीत तुम्ही लावू शकता आणि त्याला एकदा उगले की ती वारंवार उगत शिरो शिरो आपलं शिवरी जर लावली तर ती वारंवार उगणारी ती एक लावून ठेवली तुम्हाला लाईफ टाईम तुम्हाला ते टेन्शन राहणार नाही. म्हणजे एक वर्ष तरी ती चालासारखी आहे. ती जर करसान तर एकदम उत्तम आहे मित्रांनो. कारण की अजून ते मक्का आहे, मक्कामध्ये तुम्ही हायड्रोपोनिक्स करू शकता मित्रांनो. हायड्रोपोनिकमध्ये उतरायचं असेल तर फार उत्तम पर्याय आहे मित्रांनो. जर हायड्रोपोनिक्स चारा जर तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही मक्याचं नियोजन करून पद्धतशीर त्याचं स्ट्रक्चर उभं करून ट्रेमध्ये त्याची बिया टाकून आणि व्यवस्थित त्याचं संगोपन करून हायड्रोपोनिक्स चारा तुम्ही उगवू शकता. अवघ्या 7 ते 8 दिवसात ती नेपियर तयार होतं आपलं पीक आणि ते शेळ्यांना किंवा बकऱ्यांना किंवा बोकडांना किंवा कोंबड्यांना सुद्धा ते एवढं चविष्ट वाटतं आणि त्यातून काही खनिज त्यांना प्रोटीन वगैरे जे राहतं ना ते त्यांना भेटतं आणि त्याच्यातून जे प्रोडक्ट आपलं तयार होईल ना ते खास चाऱ्यावर डिपेंड आहे मित्रांनो. खुराकसाठी पण मित्रांनो हलगर्जी करायचं नाही. बघा तुम्ही जर ईदसाठी जर गोष्ट जर ईदसाठी जर तुम्ही जर करत असाल, ईदसाठी जर तुम्ही एखादा बोकड तयार करत असाल तर खुराकसाठी काहीही कमी करू नका. कारण की खुराक हा अत्यंत इम्पॉर्टंट आहे आपलं वजन वाढण्यासाठी, पाय मजबूत करण्यासाठी, कॅल्शियमसाठी, अजून त्याची तब्येत धष्टपुष्ट आणि तो जाड देखावा देखणा बनतो मित्रांनो. हा खुराकाची कमाल आहे मित्रांनो. जर खुराक जर तुम्ही व्यवस्थित जर दिला, टाप टीप दिला तर 100% तुम्ही ईदसाठी तो बोकड 80 ते 90 हजारापर्यंत तो बोकड तुम्ही विकू शकता. हा महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. एक वर्षावर सांभाळा मस्तपैकी आणि ईदसाठी बोकड तयार करा आणि हमखास ते सक्सेस राहील. चारा आणि खुराक आपण पाहिलेलं मित्रांनो, चारा गेला पाहिजे जेणेकरून त्यांच्या शरीरात ते पौष्टिक घटक गेले पाहिजे ना. जर आपण एखादी गोष्ट जर नाही खाल्ली तर बेंच चला आपण बिमार पडून जाऊ आणि बिमार जर पडले तर मग शेवटी मग दवाईच. त्याच्यापेक्षा पद्धतशीर हिरवा चारा खा मस्तपैकी आणि खुराक पद्धतशीर चारा शेत आपल्या बोकडांना द्या, जेणेकरून आपले जे करडं राहतील किंवा बोकड राहतील ते सुंदर आणि देखावा दिसेल आणि आपला 100% सक्सेस शेळीपालन राहील. या गोष्टीत लक्षात ठेवा. आणि आपली जी तिसरी गोष्ट आणि शेवटची गोष्ट आणि खूप तिसरी जी गोष्ट आहे ना मित्रांनो, सर्वोत्तम लसीकरण आहे मित्रांनो. हा भाग खूप महत्त्वाचा आहे, कारण की लसीकरण हा शेळींना परफेक्ट टायमिंग, परफेक्ट वेळ, परफेक्ट सगळी गोष्ट सगळ्या शेळीचं शेळी आपल्या लसीकरण होणे मित्रांनो. लसीकरणच तुम्ही जर शेळीला दिलं नाही तर शेळी हमखास तिला बिमारी लागू शकते. जे सुरुवातीला जे लस असते ती असते PPR. PPR तुम्हाला माहिती आहे, एकदा जर शेळीला झालं की ते साला सोडत नाही पिछा. त्यासाठी शेळी आपली किंवा शेळी किंवा एखादा बोकड आपल्या गोठ्यामध्ये किंवा आपल्या याच्यात घरात आलं त्याला सर्वात पहिले PPRचा डोस दिलाच पाहिजे, जेणे रोग प्रतिकारक शक्ती स्ट्रॉंग राहते आणि ती खूप स्ट्रॉंग राहते. मग स्ट्रॉंग एवढी राहते की तुम्हाला ती 100% एक वर्ष काय 1.5 वर्ष तुम्हाला ती साथ देईल मित्रांनो. आणि दुसरी जी लस राहते ना ती FMD मित्रांनो, FMD यासारख्या रोगावर वेळेवर लस टोचली तर तुमचे नुकसान शून्य राहील आणि शेळी मेल्यावर उपचारापेक्षा ती कितीही आजारी पडू नये याची काळजी घ्या. बघा, मी सांगितलं तुम्हाला की लसीकरण फार महत्त्वाचे म्हणजे, कारण की एखादी शेळी जर दगावली ना तर आपलं मोठं नुकसान होतं मित्रांनो. आपण जर एखाद्या गोष्टीसाठी जर एखादा ब्रीड आपण तयार करत असाल तर ईदसाठी जर तयार करत असाल तर ती गोष्ट आपल्याला कुठेतरी खटू शकते मित्रांनो. न हलगर्जीपणा करता लसीकरण वेळेवर आणि FMD झालं, PPR झालं, EV झालं, हे लस टोचणं गरजेचं आहे मित्रांनो शेळीपालनांना. कारण की काही काही शेळीपालक गावाकडले तरी सहसा अजून ती गोष्ट पाळत नाही. शेळी वाटते चालू द्या, जगू दे, चालू द्या, मस्त आहे, खाते पिते पद्धतशीर आहे, पण तिच्या आतमध्ये जे चालतं ना ते तुम्ही नाही पाहू शकत. तीच गोष्ट लक्षात ठेवू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गोष्टीचं फार लक्ष दिलं, लसीकरण सोडायची नाही. आणि मेन म्हणजे जंत निर्मूलीकरण म्हणजे डिवॉर्मिंग. <laughs> डिवॉर्मिंग सगळ्याला माहीत आहे आणि ही गोष्ट विसरायची नाही, नाही म्हणजे नाही. डिवॉर्मिंग 3 महिने किंवा 3.5 महिन्याला झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. त्याच्या कानाला ती पट्टी टोचा आणि तिचं स्कॅन करत राहा, किती महिने झाले, काय महिने झाले. आणि एक अशी एक वही घ्या आणि त्या वहीमध्ये सगळ्यांनी नोंद करून ठेवायची की 3 महिन्याला FMD द्यायचं, पावसाळ्याच्या आधी सॉरी डिवॉर्मिंग 3 महिन्यानंतर द्यायचं, EV झालं ती EV आणायचं, पावसाळ्याच्या आधी द्यायचं, PPR झालं, PPR 1 वर्ष अगोदर जेव्हा शेळी आपल्या घरात आली किंवा करड आपल्या घरात आलं तेव्हा 1 वर्षाला ते देऊन टाकायचं, जेणेकरून आपली शेळी किंवा बोकड हे खूप सुंदरसं राहील आणि खूप खूप भारी राहील. आणि मित्रांनो, हे 3 गोष्ट आज मूल्यावर मी तुम्हाला सांगितलेली. पहिली जी गोष्ट होती ती म्हणजे बाजाराचे व्यवस्थापन. बाजारामध्ये तुम्ही शेळी जातात, कोणती घेतात किंवा कोणत्या शेळीला सध्या मागणी आहे, कोणती जात घेणं आवश्यक आहे आणि कोणती करडं घेणं शक्यता राहील, कोणतं, हां, ते महत्त्वाची मी तुम्हाला आज गोष्ट सांगितलेली आहे. तर वाटलं तर मागं जाऊन तुम्ही पाहू शकता. दुसरी ती गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगितलं होतं चारा नियोजन, चारा आणि खुराक हा पण एक महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती मी तुम्हाला मागे दिलेली आहे, तुम्ही वापस जाऊन पाहू शकता. आणि तिसरा चौथा पॉईंट जी आहे लसीकरण, ही तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. परफेक्ट जर तुम्ही नियोजन करून जर बघितलं तर अतिशय शेळी पालन आणि बोकड पालन आपलं सुंदर होऊ शकतं मित्रांनो. याचबरोबर माझा व्हिडिओ हा तिसरा व्हिडिओ राहील मित्रांनो, कारण की माझी सुरुवातच आहे या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनी मला सपोर्ट करा. जरी माहिती थोडी फार मागं पुढे झालं असेल तर या व्हिडिओला सपोर्ट करा. मी नवीन नवीन माहितीचा अभ्यास करूनच या गोष्टीचं थोडं हे करतोय आणि व्हिडिओ तयार करतोय. बघा मित्रांनो, एखादं नॉलेज जर घ्यायचं असेल तर पुरेपूर त्या गोष्टी घेतलं तर फायदेशीर आहे. माझं पण असं झालं ना की आता यूट्यूब चालू केलं तर थोडं शेळी पालनातच गुंतायचं असं मी मनापासून ठरवलेलं आहे. तर व्हिडिओचा तिसरा व्हिडिओ तर आहेच आणि अभ्यास पण चालू आहे शेळी पालनाचा पण, आणि अभ्यास करूनच ही गोष्ट सक्सेस होईल मित्रांनो. तसं तुम्हाला कुठेही नॉलेज भेटणार नाही आणि प्रॅक्टिकल जरी केलं तर थोडं अभ्यासाचं ज्ञान पण तुम्हाला हवं मित्रांनो. आता मी सध्या सिटीत असल्यामुळे मला शेळी पालनचं जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे मला ते घेता ते येणार नाही, म्हणून मी थोडं मी थोडं ते याच्यात घेण्याची शक्यता करतोय. या पुस्तकातून वाचून तुम्हाला दोन गोष्टी सांगायचा प्रयत्न करतो आणि माझ्या दिमागात पण ती गोष्ट घुसेल त्याच हिशोबाने मी शेळीपालन सुरू करतोय. आणि चला तर मग भेटू पुढच्या विषयाला. नक्की मला कमेंटमध्ये सांगा कोणता विषय घेऊ. चला तर भेटू मग, बाय बाय, गुड नाईट, नमस्कार.